आणखीन अ, अ, अश- त्यांना जेव्हा मी पद्मश्रीसाठी जाताना असं बघितलं तर मला असं सरियल वाटत होतं, बापरे, आपण अ, किती मोठ्या अ, मा- माणसाची आपण बायको आहोत आणि किती मोठा माणूस आपल्या आयुष्यात आलाय. खूप दिवसात नाही केलं आम्ही एकत्र, म्हणजे सारखं छातीत दुखतंय आमचं शेवटचं एकत्र केलेलं नाटक.
हो.
बघूया, काय माहिती, कदाचित करू. <laughs> कला हे क्षेत्र असं आहे ना की तुम्ही जितकं डीप जाल, जितकं डीप जाल, तितका तळ अजून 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 डीप होत जातो. आपल्याला वाटतं आपण कुठेतरी पोहोचलोय, पण असं वाटतं नाही नाही, आपण अजून अर्ध्यावरच आहोत, अजून आपल्याला खूप अ, गाठायचंय. त्यामध्ये म- म- सर्वात मोठी गोष्ट म्हणजे एवढे सगळे मान सन्मान पुरस्कार मिळून ashok saraf मुळात स्वतः खूप ग्राउंडेड आहेत आणि ते मला वाटतं सर्वात अ, मोठं अ, यश आहे त्यांचं.
हो. मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. लोकप्रिय अभिनेत्री nivedita saraf आहेत आपल्यासोबत आणि खरं तर निमित्त आहे वटपौर्णिमेच्या शूटचं. इतकं छान शूट सुरू आहे, अर्थात ते हेक्टिक आहेच, पण star pravah वाहिनीवरील विविध मालिकांमधले जे कलाकार आहेत ते सगळे या निमित्ताने एकत्र आले. निवेदिताई, खूप खूप स्वागत आहे. आणि आम्ही बघतोय की सगळ्यात या सगळ्या हेक्टिक शूटमध्ये, हेक्टिक शेड्यूलमध्ये प्रफुल्लित आणि हसरा चेहरा जो काही सातत्याने बघतोय तो तुमचा आहे. <laughs> म्हणजे गरम होत आहे, काय होत आहे सगळं असतानाही तुम्ही जे काय आहे, अर्थात तो इतक्या वर्षांचा अनुभव आणि पण ते कसं करता तुम्ही निवेदिताई?
अगं काही नाही, आता तो एक पार्ट अँड पार्टिसिपल असतो तुमच्या जॉबचा.
<laughs>
उकाडणार, आपल्याला माहितीच आहे इथे तर गरम आहे एवढं, मग ते तिथे सतत जर आपण लक्ष देत बसलं तर काय, म्हणजे मग करायलाच नको. <laughs> डेली सोप करताना तसं करावंच लागतं काम करताना. पण मज्जा अशी येते की सगळ्या वेगवेगळ्या मा- मालिकांचे सगळे आम्ही एकत्र आलोय, गप्पा मारतोय, मजा करतोय, त्यामुळे हे जाणवतच नाहीये त्याच्यात.
आणि मी बघते तुम्ही आवर्जून सगळ्यांसोबत गप्पा मारताय, तुम्ही विविध आर्टिस्ट सोबत बोलताय आणि त्यांनाही आवडतंय तुमच्याशी संवाद साधायला आणि येऊन. हे खूप छान आहे. म्हणजे मला असं वाटतं की आपल्या मराठी इंडस्ट्रीचा हा खरं तर प्लस पॉइंट आहे की सगळे एकजुटीने काम करत असतात आणि मनमिळावू.
हो हो, नक्की नक्की, अगदी अगदी खूप मज्जा येते करायला. एक म्हणजे आपल्या घरातलं कुठलं तरी लग्न कार्य चाललंय, काहीतरी चाललंय असंच ते वाटतंय.
हो, पण आम्ही नथ मध्ये बघतोय तुमचे आहो जे आहेत.
हो, सगळ्यांना हो जी न ते आम्हाला.
<laughs> अरे वा.
<laughs>
आणि खरं तर खूप खूप अभिनंदन सगळ्यांसाठी. आनंदाचा, अभिमानाचा क्षण ते म्हणजे ashok saraf सर यांना पद्मश्री, आणि तिथे तुम्ही होतात, तो क्षण तिथे बघत होतात, काय भावना? अर्थात तुम्ही विवि-, विविध ठिकाणी सांगताय, तरी मला तुमच्याकडनं अशी आता लाईव्ह ऐकू, ऐकायची होती.
अ, खूप अभिमानाने ऊर भरून येतो त्या राष्ट्रपती भवनात एंटर करताना. असं वाटतं कुठल्या तरी मंदिराच्या गाभाऱ्यात आपण प्रवेश करतोय असंच वाटतं. आणखीन अ, अ, अश- त्यांना जेव्हा मी पद्मश्रीसाठी जाताना असं बघितलं तर मला असं सरियल वाटत होतं, बापरे, आपण अ, किती मोठ्या अ, मा- माणसाची आपण बायको आहोत आणि किती मोठा माणूस आपल्या आयुष्यात आलाय, ते पुन्हा पुन्हा जाणवत होतं. पण ह्या सगळ्यामध्ये म- म- सर्वात मोठी गोष्ट म्हणजे एवढे सगळे मान सन्मान पुरस्कार मिळून ashok saraf मुळात स्वतः खूप ग्राउंडेड आहेत आणि ते मला वाटतं सर्वात अ, मोठं अ, यश.
यश आहे त्यांचं.
हो, म्हणजे तुम्ही दोघंही कायम अ, अ, इतकं यश आणि या सगळ्या प्रसिद्धी लोकप्रियता बघितलेली असताना पाय कायम जमिनीवर असलेले कलाकार आणि एक आदर्श जोडी म्हणून सगळे तुमच्या दोघांकडेही बघत असतात.
अरे बापरे! माहित नाही आदर्श आहोत का नाही. पण अ, येस म्हणजे अ, आम्ही typical simple middle classy life जगतो आणि अ, छान वाटतं आम्हाला तसं.
आणि आम्हाला तुम्हा दोघांना एकत्र बघून खूप छान वाटत असतं कायमच. पण पुन्हा एकदा तुम्हाला दोघांना एकत्र बघणं ऑन स्क्रीन आणि हे सगळं ना, अ, ते कुठेतरी असं वाटतं जेव्हा आम्ही ते व्हिज्युअल्स बघतो ना एकत्र तुमचे रेड कार्पेट असेल वगैरे, तर तुम्हाला असं वाटतं एकत्र येऊन काहीतरी होऊ शकतंय?
अ, अ, खूप दिवसात नाही केलंय आम्ही एकत्र, म्हणजे सारखं छातीत दुखतंय आमचं शेवटचं एकत्र केलेलं नाटक.
हो.
बघूया काय माहिती कदाचित करू. <laughs>
तुम्ही जुळवून आणू शकता ते, कारण तुम्ही <laughs> तुम्ही बऱ्याच गोष्टी जुळवून आणता ताई.
अरे बापरे!
<laughs> पण या अ, मालिकेबद्दल मला जाणून घ्यायचं, कारण तुमची इतकी छान कुटुंबासारखी टीम झालेली आहे आणि त्याच्यात हे इतकं छान वटपौर्णिमेचं शूट आहे, त्याबद्दल काय सांगावं असं वाटतं?
बघूया काय होतंय ते. <chuckles> हो.
कारण सगळ्या अभिनेत्री अ, उभ्या आहेत एकत्र, तो शॉट आम्ही बघतोय त्याच्यामध्ये तुम्ही मध्ये लीड करताय आणि गुंड वगैरे येतात आणि असं काय काय होतंय.
हो, हो. कारण हा एपिसोड माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. कारण हा बेसिकली शुभासाठी आणि तिचं हे घर वाचवण्यासाठी, तिचा हा वटवृक्ष वाचवण्यासाठी हे सगळेजण गोळा झालेले आहेत. तर माझ्यासाठी हा खूप स्पेशल एपिसोड आहे. <chuckles>
पण सातत्याने इतके वर्ष काम करत असताना निवेदिता काय वाटतं अ, जी गोष्ट एक्सप्लोअर करायची बाकी, कारण बऱ्याच गोष्टीमध्ये तुम्ही अ, आता रेसिपीचे तुमचे व्हिडिओज आणि त्या गोष्टीही बघत असतो, ती तुमची एक आवड पॅशन तुम्ही अ, तीही जपत असता. तुम्हाला काय वाटतं आणखीन काय एक्सप्लोअर करायचं बाकी?
अगं खूप आहे. Sky is the limit. कारण तुम्ही जितकं कराल तितकं कमी आहे. म्हणजे कला हे क्षेत्र असं आहे ना, की तुम्ही जितकं डीप जाल, जितकं डीप जाल, तितका तळ अजून, अजून, अजून डीप होत जातो. आपल्याला वाटतं आपण कुठेतरी पोहोचलोय, पण असं वाटतं नाही, नाही आपण अजून अर्ध्यावरच आहोत. अजून आपल्याला खूप अ, गाठायचंय. अ, कलाक्षेत्रच असं आहे. त्याच्यामुळे जितकं कराल तितकं कमी आहे. <chuckles>
पण अ, सातत्याने अशोक मामांसाठी असलेलं अ, त्यांच्यासोबत कायम राहणं आणि त्यांना इतकी पुरस्कार मिळत असतात, त्याही वेळी तुम्ही आवर्जून सोबत असता आणि हे सगळे क्षण मनात साठवून ठेवलेले असते. एक अ, स्त्री म्हणून काय वाटत असतं जेव्हा आपण एका पुरुषाला आपल्या अ, जोडीदाराला, साथीदाराला कायम त्या पद्धतीनं सपोर्ट करत असतो आणि इत- अनेक स्त्रियांना ते खरं तर इन्स्पिरेशन असतात बऱ्याच गोष्टी.
नाही, खूप अभिमान वाटतो. खूप अभिमानाने ऊर भरून येतो आणि एक अ, अस- खूप मी खूप नशीबवान आहे आणि काहीतरी असं वाटतं गेल्या जन्मी मी काहीतरी चांगलं केलंय म्हणून मला या जन्मी इतका छान नवरा आणि इतकं छान घर मिळालं. <chuckles>
पण मालिका विश्वामध्ये तुम्ही कायम इतके छान पद्धतीने रुळत असता, काय वाटतं प्लस पॉईंट काय वाटतं तुम्हाला मालिकांमध्ये काम करण्याचं आणि तुम्हाला सगळ्यात जास्त त्याच्यातलं काय आवडतं?
अ, मेन म्हणजे काय होतं माहितीये का, माझ्या अ, वयाच्या अ, भूमिका ज्या आहेत ना, अ, त्या मग तू सिनेमामध्ये म्हण किंवा नाटकामध्ये म्हण, नाटकात तरी आहेत. म्हणजे मला वाडा चिरीबंदीसारखं नाटक मिळालं, मी स्वरा आणि ते दोन सारखं नाटक मिळालं. सिनेमामध्ये पण फार कमी, ती कोणाची तरी आई किंवा अशी मध्यवर्ती भूमिका नसते. पण आता काय झालंय, मालिका बघणाऱ्या प्रेक्षकांचं वय वाढलंय. म्हणजे यंगर लोक आहेत ते सगळे ओ टी टी वरती बघतात, मालिका बघत नाहीत. मालिका बघणारा जो प्रेक्षक वर्ग आहे तो सगळा चाळीशीच्या पुढचा आहे आता. त्यामुळे आमच्या वयाच्या व्यक्तिरेखा आता फोरफ्रंटला आल्या आणि त्यामुळे आता आमच्या वयाच्या व्यक्तिरेखांना अ, अ, केंद्रस्थानी धरून गोष्ट लिहिली जाते.
राईट.
जशी आई आणि बाबा रिटायर होत आहेत ती असेल, किंवा मी अगं बाई सासूबाई केली होती ती असेल, किंवा यापूर्वी मी दुहेरी नावाची मालिका केली होती स्टार प्रवाहाची ती असेल. अगदी आत्तापर्यंत मी केलेल्या, आत्ताच्या गेलेल्या काही मालिका सगळ्यामध्ये मी मध्यवर्ती भूमिका केल्या. तर त्या आईचं काहीतरी म्हणणं असतं, तिचं तिचा काहीतरी एक स्टँड असतो आणि अ, त्या वयातल्या व्यक्तिरेखांना मध्यवर्ती धरून आता काही मालिका लिहिल्या गेल्यात. म्हणून मला मग मालिका करायला आवडतात, कारण यू एक मीटी रोल तरी तुम्हाला मिळतो करण्यासारखा.
अगदी. आणि ते आम्हालाही आवडतो. तुम्ही असंच सातत्याने छान कामं करत राहा आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. भरभरून प्रेम.
Thank you so much.
Thank you.